कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
दावोसला जेव्हा एखादं राज्य त्याचा डंका जगात लावतो, जगात अक्षरशः रांग लावून, म्हणजे हा शब्द योग्य नाही आहे, पण जागा कमी पडत होती तर बाहेर उभे होते, अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी होती. आपण म्हणालात की आता गेल्या 3 वर्षात एवढे करार झाले, इतके रोजगार तयार होणार होते, ते रोजगार कुठे आहेत? प्रश्न आपला बरोबर आहे, पण आपल्याला देखील हे माहिती आहे की एक इंडस्ट्री करार केल्यानंतर प्रोडक्शन सुरू करून फुल कॅपॅसिटीने चालायला 5 ते 7 वर्ष लागतात. त्यामुळे आज करार केला की उद्या असं नाही आहे. पण या संदर्भात मला सांगितलं पाहिजे की आपण जे 2016 आणि 2018 Make in India, Make in Maharashtra जे घेतलं होतं किंवा मॅग्नेटिक महाराष्ट्र, त्याच्या करारांचा आपण विचार केला तर फुल फ्लेज 80% करार फुल फ्लेज सुरू झालेले आहेत. काही अजूनही अडलेले आहेत, पण 80% करार याच्यामध्ये ते प्रोडक्शन लेवलवर आहेत. आणि आताही जे आपण केले 2023 मध्ये आमचे शिंदे साहेब गेले होते, त्यातल्या 19 पैकी 18 करार कार्यान्वित झाले, एकाने मात्र बॅकआउट केलेला आहे. 2024 मध्ये 24 पैकी 24 हे करार कार्यान्वित झाले आहेत. 2025च्या 54 पैकी 54ही जे काही करारधारक आहेत यांनी वेगवेगळ्या टप्प्यावर हे काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की हे केवळ करार नाही आहेत. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं, काही लोकांनी असं म्हटलं की मग दावोसला जाऊनच करार का केले, कोणीतरी म्हणालं की हे तर आपला डब्बा घेऊन 5 स्टार हॉटेलमध्ये जाऊन तुम्ही जेवले वगैरे, अनेक टीका करण्यात आली. आता टीका करणाऱ्यांनी मला हे सांगावं, 2022ला दावोसला कोण गेलं होतं? कोण गेलं होतं? जानेवारी 2022 आदित्यजी गेले होते, गेले होते ना? ते ठीक आहे, त्याच्यावर. आता तिथे आदित्यजी गेले होते, आदित्य ठाकरेजी गेले होते. जानेवारीत असतं ना, आमचं जुलैमध्ये आलं, जूनमध्ये आलं आमचं 22ला. आता तिथे 80,000 कोटी रुपयाचे करार हे त्या ठिकाणी केले. कोणाशी केले आहेत? टाटा लॉयर फार्मा भारतीय कंपनी, इंडोरोमा भारतीय कंपनी, स्केलार ग्रुप भारतीय कंपनी, टाटा रिअल्टी भारतीय कंपनी, GR Krishna ferro alloys भारतीय कंपनी, मॅक त्याच्यानंतर काय व्हॅलियंट ग्लास प्रायव्हेट लिमिटेड ही भारतीय कंपनी, त्याच्यानंतर सोनल इटेबल भारतीय कंपनी, इंडोकाउंट भारतीय कंपनी, क्लोरोशाइन भारतीय कंपनी, PG भारतीय कंपनी, कार्निवाल इंडस्ट्री भारतीय कंपनी, गोयल प्रोटीन्स भारतीय कंपनी. ठीक आहे, सगळ्या यादीच तुम्हाला देतो.
नाही, पण दुर्दैवाने त्यानंतर बॅकआउट झाल्या. याकरता बॅकआउट झाल्या की जे चायनामध्ये प्रॉब्लेम तयार झाले होते त्यांनी त्यातनं बॅकआउट केलं, पण आपण पुन्हा आणण्याचा प्रयत्न करू, काही अडचण नाही आहे. तर या निमित्ताने मी एवढंच सांगू इच्छितो की पहिल्यांदा आपण दोन गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत की या ज्या भारतीय कंपन्या पण आहेत, या कंपन्या जवळपास 99% कंपन्या या FDI आणि FIIच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपला उद्योग तयार करतात. हा सगळा परदेशी पैसा आहे, आपल्या बँकातला पैसा कमी आहे. ह्या सगळ्या कंपन्यांचं जर तुम्ही त्या ठिकाणी बघितलं तर त्यांचा FDI आणि FII component हा मेजर कंपोनंट आहे. आणि म्हणून दावोस काय आहे, तर दावोस जगभरातल्या फायनान्स इंडस्ट्री, बिझनेस यांची पंचायत आहे. या ठिकाणी याच्यावर चर्चा होते, याचे करार होतात, याच्यावर पुढची दिशा ठरते. आणि म्हणून दावोसच्या निमित्ताने जगभरातल्या ज्या फायनान्स कंपनी असतात किंवा जे फायनान्सर्स असतात, हे लोक त्याला लागून आपल्या बोर्डाच्या मीटिंग ठेवतात, तिथे त्यांचे प्रमुख असतात. साहजिक या इंडियन कंपन्यांची देखील इच्छा असते की जे आमचे फॉरेन पार्टनर आहेत ते दावोसला उपलब्ध आहेत, त्यामुळे तुम्ही त्यांच्यासोबत तिथे करार करा, ते उपलब्ध राहतील आमच्यासोबत. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे, सगळ्यात महत्वाचं हे आहे, you have to make a statement. दावोसला जेव्हा एखादं राज्य 16 लाख कोटी रुपयाचं इन्व्हेस्टमेंट आणतं, त्याचा डंका जगात असतो, जगात. आज तुम्ही बघा, जेवढे दावोसला होते त्यांना तुम्ही विचारा, 6 राज्य होते दावोसमध्ये, बाकी राज्यांनी प्रयत्न केला, कोणाचा 1 लाख झाला, कोणाचा 1.25 लाख झाला, आपला 16 लाख झाला. ते पण करार अक्षरशः रांग लावून, म्हणजे हा शब्द योग्य नाही आहे, पण जागा कमी पडत होती तर बाहेर उभे होते, अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी होती. आणि फक्त महाराष्ट्राची चर्चा ही दावोसमध्ये होती. मला असं वाटतं की याकडे संकुचित बुद्धीनं न पाहिलं पाहिजे, कारण काय असतं शेवटी, हा तुम्ही चांगली सूचना केली, रोहित पवारांनी चांगली सूचना केली, मॅग्नेटिक महाराष्ट्र घ्या, त्यातनं त्यांचा विश्वास या ठिकाणी दिसतोय, नक्की घेऊ आपण.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.